MAHANKARYA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये 100% नोकरीची हमी देणारे हॉटेल मॅनेजमेंट डिग्री व डिप्लोमा हे कोर्सेस सुरू आहेत. तसेच नामांकित IT कंपन्यांमध्ये ज्या ठिकाणी संगणक वापरला जातो अशा प्रत्येक ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध करून देणारा BC (Bachelor of Computer Application) हा 3 वर्षाचा डिग्री कोर्स सुरू आहे. याचबरोबर DMLT (Diploma in Medical Lab Technician) हा महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त 2 वर्षाचा कोर्स सुरू आहे. DMLT course पूर्ण झाल्यावर विद्यार्थ्यांना पॅरामेडिकल काउन्सिलकडे पॅरामेडिकल नोंदणी होणार असल्याने स्वतःची पॅथॉलॉजी लॅब सुरू करता येतो. तसेच देश विदेशात नामांकित हॉस्पिटलमध्ये पॅथॉलॉजिस्ट या पदावर काम करता येतं. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तरी विद्यार्थ्यांनी आपल्या उज्ज्वल करिअरसाठी लवकरच आपला प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी रिगल कॉलेज शृंगारतळी, तौहिद मॉल येथे भेट द्यावी असे आवाहन रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्या सौ रेश्मा मोरे यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 7066034200.